कथाप्रवाह shivanand महाराज शास्त्रीजी.
सुदामाला गरिबी का आली त्याचं दुसरं एक कारण आहे का सज्जन हो. मध्यरात्रीच्या वेळेला एकदा आश्रमामध्ये एक साधू आले आणि साधू आल्यानंतर सज्जन हो त्या साधून त्या आश्रमामध्ये सांदीपनी ऋषीच्या ज्या धर्मपत्नी होत्या त्यांना विनंती केली, म्हणे आश्रमामध्ये आम्हाला काही खायला मिळेल का? तर त्या गुरुमातेनं आपलं ताना तानामध्ये बोलून गेली, म्हणे आता आश्रमात काही शिल्लक राहिलेलं नाही, म्हणे जावा असं म्हणली त्या साधूला. आणि तो सज्जन हो त्या साधूने हळूच खिडकीतून पाहिलं तर त्या आश्रमामध्ये त्या झोपडीमध्ये स्वयंपाकाच्या घरामध्ये एक टोकरी होती आणि त्या टोकरीमध्ये चणे होते. चणे ते चणे तिथे असून सुद्धा त्या गुरुमातेनं त्या साधूला सांगितलं, जा म्हणे आता आश्रमात काही शिल्लक नाही, मध्यरात्रीची वेळ झाली आहे. असं रात्रीला म्हणून माय माऊल्यांनो मी तुम्हाला सांगितलं, रात्री 12 वाजता बी जरी कुणी आलं ना तर त्याला माघारी पाठवायचं नाही. त्या गुरुमातेनं सांगितलं घरात काही नाही राहिलं म्हणे, आता मध्यरात्रीची वेळ झाली, असं काय मध्यरात्रीच्या वेळेला काही बी भेटत असतं का म्हणे, जावा. त्या साधूला फार भूक लागली होती सज्जन हो, कोणाच्या आत्म्याचा तळतळाट कधी घेऊ नये. त्यानं आतमध्ये डोकावून पाहिलं तर ते चणे दिसले. त्या साधूनं विचार केला, अरे घरामध्ये आतमध्ये स्वयंपाकघरात चणे असताना सुद्धा या माऊलीनं मला उपवासी पाठवायला लागली ना. त्या साधूनं त्याच वेळेला शाप दिला, हे जे चणे ते चणे जे कोणी खाईल ना तर त्याला 18 विश्व दारिद्र्य त्याच्या जीवनात येईल म्हणे. शाप दिला त्या साधूनं सज्जन हो. आणि साधू निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी तेच चणे या गुरुमातेने या दोघाच्या वाट्याचे दोन दोन मुठी घेतल्या आणि सुदामाच्या ह्याच्यात बांधून दिल्या. आणि तेच चणे सुदामाला कुठं माहितीये काय, तो स्वार्थीच त्यानं घेतले खाऊन, पण सुदामाला माहिती होतं सज्जन हो, हा साधून शाप दिलेला सुदामाला माहिती होता. आणि तेच चणे गुरुमातेला म्हणता येत नव्हतं, माते हे चणे तुम्ही आम्हाला बांधून देऊ नका, तुमची चूक, तुम्ही चूक केल्यामुळं त्या साधून शाप दिला आणि हे चणे जे कोणी खाईल त्याला 18 विश्व दारिद्र्य येणार आहे, असं सुदामा म्हणू शकत नव्हता, कारण विद्यार्थी अवस्था होती. गुरुमातेनं चणे दिलेले हे सुदामानं पाहिलं होतं सज्जन, एक माझ्या मुठीचे आणि एक दुसरी मूठ कृष्णाची आहे. सुदामानं स्वतःच्या मुठीचे चणे खाऊन घेतले, कृष्णाचे होते. पण सुदामानं विचार केला सज्जन हो, जर हे चणे सुद्धा कृष्णाला मी खायला दिले तर कृष्णाच्या माझ्या मित्राच्या जीवनामध्ये असं 18 विश्व दारिद्र्य आलेलं मी पाहू शकणार नाही. भलेही माझ्या जीवनामध्ये माझ्या आयुष्यामध्ये कितीही गरिबी आली, कितीही दुःख सहन करण्याची वेळ माझ्या आयुष्यात आली तरी ते मी सहन करेल, पण माझ्या मित्राच्या जीवनामध्ये दुःख येऊ नये यासाठी त्या सुदामानं सज्जन हो दुसऱ्याचं दुःख, आपल्या मित्राचं दुःख आपल्यावर ओढवून घेतलं आणि कृष्णाच्या वाटेचे चणे स्वतःच खाऊन घेतले. त्याचा परिणाम झाला सुदामाच्या जीवनात 18 विश्व दारिद्र्य आलं सज्जन हो. असाच एक अत्यंत गरीब देवाचा भक्त होता सज्जन हो. त्या भक्ताचं नाव होतं सुदामा. कोण आहे सुदामा? कृष्ण शासी सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रियः. अत्यंत गरीब ब्राह्मण आहे सज्जन हो सुदामा. कृष्णाचा बाल सखा आहे तो सुदामा. सज्जन हो, का गरिबी आली त्या सुदामावरती? त्याचं कारण आहे सज्जन हो, गोड प्रसंग आहे, ऐका लक्ष देऊन. ज्या वेळेला सुदामा कृष्ण भगवंतासोबत आपल्या गुरुच्या आश्रमामध्ये विद्याचा अभ्यास करत होता, विद्येचा अभ्यास करत असताना त्या गुरुमातेनं सुदामाला आणि कृष्ण भगवंताला दोघालाही जंगलामध्ये सरपण काढायला पाठवलं. सुदामा आणि कृष्ण परमात्मा जंगलामध्ये सरपणाला गेले. जाता जाता सुदामाच्या पल्लूमध्ये, दुपट्ट्यामध्ये, उपरण्यामध्ये गुरुमातेनं काही चणे बांधून दिले. चणे बांधून दिले आणि सांगितलं, सुदामा हे बघ, हे एक एक मूठ चणे तुझे आणि दुसरी मूठ चणे कृष्णाचे. दोघाच्या दोन मुठी सुदामाच्याच उपरण्यात बांधून दिल्या. गेले दोघं दिवसभर ते सरपण काढलं, लाकडं झाडावरचे काढले वाळलेले. दोघं बी झाडावर चढलेले आहेत. कृष्ण परमात्मा वरच्या फांदीवर, त्याच्या खालच्या फांदीवर सुदामा आहे. तेवढ्यात सज्जन हो, अचानक मोसम बदलला आणि अचानक ढगाचा गडगडाट, विजाचा कडकडाट सुरू झाला. भयंकर बारिश सुरू झाली, पाऊस सुरू झाला, घमासान. दोघं बी तसंच त्या झाडाच्या खोडाला असं दडून बसले. पाऊस लवकर उघडानाच सज्जन हो. शेवटी अंग पूर्ण ओलं झालंय, अंग पूर्णपणे ओलं झालं होतं, अंग भिजलंय सगळं. त्याच वेळेला सज्जन हो, कृष्ण परमात्मा सुदामाला विचारू लागला, अरे सुदामा, काही त्रास तर नाही तुला? काही नाही म्हणे देवा, काही नाही. सुदामा खालच्या खोडावर बसलेला आहे. तेव्हा सुदामाच्या हळूच आपलं वरून पाऊस चालू आहे. सुदामानं आपलं ते उपरणं काढलं, उपरण्याची गाठ सोडली आणि जे चणे आणलेले होते ना ते सगळे चणे खायला सुरुवात केली. सुदामानं सुदामाच्या वाट्याचे चणे खाऊन टाकले, कृष्णाच्या वाट्याचे चणे बी सुदामा एकटाच खाऊ लागला. तेव्हा कृष्णानं वरून फांदीवरून बसल्या बसल्या विचारलं, सुदामा अरे कडकड कटकट काय वाजतं रे? सुदामा म्हणला, देवा थंडी वाजायला लागली म्हणे मला, मी भिजलोय पूर्ण आणि थंडीने माझे दात कुडकुडायला लागलेत म्हणे, त्याच्यामुळे ते दात वाजतायत म्हणे. सुदामा खोटं बोलला. सुदामा हे नाही म्हणला देवा की मी चणे खायलो म्हणून माझे दात वाजायलेत. खोटं बोलला. स्वतःच्या वाट्याचे बी चणे खाऊन टाकले आणि देवाच्या वाट्याचे बी, दोघांच्या वाट्याचे चणे सुदामाने एकट्यानेच खाऊन टाकले. दोघं खाली उतरले. खाली उतरल्याबरोबर आता भगवान परमात्मा त्याला काय कळत नाही सज्जन हो. उतरल्याबरोबर सुदामाला म्हणू लागला, सुदामा अरे मला फार भूक लागली बघ, दिवसभर आपण ते लाकडं काढले ना तर भूक लागली मला. आता काल पहिलं आपल्या गुरुमातेनं जे चणे दिलेत ना आपल्याला खाण्यासाठी, ते चणे जरा दे बघू जरा ते. सुदामा खोटं बोलला. सुदामा म्हणला, देवा अरे झाडावर चढता नाही ना, चढता चढता माझ्या उपरण्याची गाठ सुटली आणि सगळे चणे काटाड्यात पडले म्हणे, सगळे चणे पडले. खोटं बोलला सुदामा. आता देव आहे सज्जन हो, सुदामा नको घाबरू, चिंता नको करू सुदामा. अरे सुदामा, असा माझ्यासारखा मित्र तुझ्यासोबत असताना मी तुला उपवासी मरू देणार नाही सुदामा. माझ्या भगवंतानं बाजूला दगडाखाली हात घातला आणि गरम गरम भाकरी काढली सुदामाला दिली सज्जन हो. सुदामानं तसंच त्यांनी खाली मान घालून ती भाकरी खाल्ली. देवानं त्याला उपवासी मरू दिलं नाही. तेव्हा भगवान परमात्मा काही म्हणले नाही, पण त्याचा परिणाम असा झाला सज्जन हो, सुदामाच्या आयुष्यामध्ये आयुष्यभर त्याला गरिबी आली. त्याचं दुसरं एक कारण असं सांगितलं जातं. एकदा एक साधू ऋषीमुनी त्या संदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये आले. मध्यरात्रीची वेळ होती आणि मध्यरात्रीच्या वेळेला आता हा एक भाव झाला, सुदामानं चणे खाल्ले हा एक भाव झाला, पण त्याच्यातला दुसरा महत्वाचा भाव ऐका सज्जन हो. या भावातून तुम्हाला सुदामा स्वार्थी दिसन. आता जो सांगितला ना मी तुम्हाला भाव, सुदामानं देवाचे सुद्धा चणे खाल्ले, म्हणजे जो माणूस आपल्या आपल्या हिश्श्याचं बी खाऊन टाकतो आणि दुसऱ्याच्या बी संपत्तीवर, धनावर, दुसऱ्याच्या वाट्यावर बी ज्याची नजर असते ना, त्याला त्याच्या जीवनात गरिबी येत असते. गरिबी आली सुदामाच्या जीवनामध्ये. गरिबी फार वाईट असते. अरे सुदामाची गरिबी, सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत. गरिबीचं दुःख फार अवघड असतं बघा सज्जन हो. जीवनामध्ये ज्याच्या जीवनात गरिबी येते ना त्यालाच कळतं की गरिबी काय असते. दुश्मनाच्या बी जीवनात कधी गरिबी येऊ नये पहा. सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत होते. आणि नेहमी दुःख हे गरिबाच्या जीवनात जास्त जास्त येतं पहा.
सुदामाला सकाळी खाल्लं तर संध्याकाळी काय खावं याची पंचायत सुदामाच्या जीवनामध्ये बघा. बायकोनं पाहिलं, माझा पती माझा नवरा उदास राहतोय. त्या बायकोनं सुदामाकडे गेली आणि सुदामाला विनंती करू लागली, मालक धनी, मी असं ऐकलंय द्वारकेचा राजा असणारा कृष्ण परमात्मा तुमचा मित्र आहे म्हणून. मालक एक काम करा ना, तुम्ही तुमच्या मित्राला भेटायला का जात नाही तुम्ही? सुदामा म्हणला, अरे कसं जाऊ मी त्या माझ्या मित्राला भेटायला, कारण चार ठिकाणी माणसानं खाली हातानं जाऊ नये असं शास्त्र सांगते बघा. देवाला भेटायला जायचं असेल, देवाच्या दरबारात जायचं असेल ना, तर खाली हातानं जाऊ नये. मायमावल्यांनो, आमच्याकडे जर तुम्ही कधी आलात ना तर कथेला येताना सुद्धा कोणतीच मायमाऊली मोकळ्या हाताने येत नाही. कथा ऐकायला जुन्या काळामध्ये आम्ही पाहायचो लहान असताना, पोथी ऐकायला जरी मायमाऊल्या निघाल्या तर प्रसाद तरी घेऊन जातील, काहीतरी सोबत घेऊन जायच्या. रिकाम्या हातानं देवाकडे जाऊ नये. रिकाम्या हाताने एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्या पेशंटला भेटायला जायचं असेल तर पेशंटला भेटायला जाताना सज्जन हो मोकळ्या हातानं जाऊ नका. जर तशी वेळ आली तर जाऊच नका, जाऊच नका. नाही गेलात तर फरक पडणार नाही, पण जायचंच असेल ना तुम्हाला तर रिकाम्या हाताने जाऊ नका. काही ना काहीतरी फळ फूल काहीतरी सोबत घेऊन जा. नाही काही देता आलं तर 10-5 रुपये तरी कमीत कमी तिथे गेल्यानंतर त्या पेशंटला देऊन या. जाता जाता गडबडीत हात जोडून सांगा, दादा मला काही तुम्हाला काही खायला घेऊन येता आलं नाही, परंतु मला जरा गडबड असल्यामुळे हे घ्या 50 रुपये घ्या, हे 100 रुपये घ्या आणि तुम्हीच काहीतरी आणायला सांगा, आता माझ्याकडे वेळ कमी आहे. असं म्हणून त्या पेशंटच्या हातात 100 रुपयाचे दक्षिणा देऊन टाका. पेशंटला मोकळ्या हाताने भेटायला जाऊ नये. मित्राच्या घरी मोकळ्या हाताने जाऊ नये. आपल्या मित्राच्या घरी जर आपण जायला लागलो ना, जात असलो तर मोकळ्या हाताने जाऊ नये. कारण सज्जन हो, तिथे गेल्याबरोबर त्या मित्राचे छोटे छोटे मुलं असतात, काहीतरी ना काही ना काहीतरी सोबत खायला घेऊन गेलं पाहिजे, काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. आणि विशेषत्वानं आणखीन एक गोष्ट, कोणाच्या बी मित्राच्याच नाही, कोणाच्या बी घरी जात असताना जर आपल्याला पाहुणे बनून त्यांच्या घरी जायचं असेल आणि त्यांच्या घरी जर छोटे छोटे मुलं असतील ना सज्जन हो, तर त्या मुलाला काहीतरी खायला घेऊन गेलं पाहिजे. रिकाम्या हाताने मित्राच्या घरी जाऊ नये. गुरुच्या घरी सुद्धा मोकळ्या हातानं जाऊ नये. गुरुच्या दर्शनाला जायचे ना आपल्याला, तर काही ना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. फळ फूल काहीतरी, पत्रम पुष्पम फलम तोयम, काही ना काहीतरी अर्पण केलं पाहिजे. रिकाम्या हातानं दर्शन घेऊ नये. चार ठिकाणी मोकळ्या हाताने जाऊ नये. सुदामा बायकोला म्हणतो, तू म्हणतेस मित्राच्या घरी जा, तुम्ही द्वारकेला जा तुमच्या मित्राच्या घरी. अगं पण तिथं गेल्यानंतर कृष्ण गेल्या गेल्या माझा मित्र असणारा कृष्ण भगवान मला विचारेल, सुदामा तुझं लग्न झालं का? मी म्हणेल हो झालंय. मग सुदामा का रे, माझ्या भाभीनं मला माझ्यासाठी काही दिलं नाही का? गेल्याबरोबर विचारेल. मग तसं विचारलं मी काय सांगू माझ्या मित्राला? मी असं सांगू का की अरे कृष्णा, माझ्या जीवनामध्ये तुला आणण्यासारखं तुला देण्यासारखं माझ्या आयुष्यात काही उरलेलंच नाही. देवा, 18 विश्व दारिद्र्य माझ्या जीवनात आहे, मलाच खायला काही नाही तर तुला काय देऊ, असं सांगू का? एक लक्षात घ्या सज्जन हो, आपल्या आयुष्यामध्ये 9 गोष्टी कधी कोणाला सांगू नये. 9 गोष्टी कधीच कोणाला सांगू नयेत. कोणत्या कोणत्या आहे का? आयुर्वित्तम गृहच्छिद्रम मंत्र मैथुन भेषजम दान मानापमानम च नवैतानी सुगोपयेत. आयुष्य एखाद्याचं आपल्याला माहिती, एखाद्याचं आयुष्य आता संपत आलेलं आहे, तो मरणार आहे 2 दिवसांनी 4 दिवसानं. त्या माणसाला कधीच असं सांगू नये की तुम्ही 2 दिवसात आणि 4 दिवसात मरणार आहेत म्हणून. जो माणूस 4 दिवसानं 8 दिवसाने मरणार असतो आणि तुम्ही जर त्याला सांगितलं तर तो 2 मिनिटातच मरत असतो लगेच. आपल्यामुळं कोणाचं आयुष्य कमी होऊ नये यासाठी आयुष्य कोणाचं सांगू नये. वित्तम म्हणजे धन, पैसा, आपल्याकडं किती धन आहे हे कोणाला सांगू नये. आयुर्वित्तम गृहच्छिद्रम, घरामधले जे भांडण तंटे असतात सज्जन, घरातल्या ज्या कमजोऱ्या आहेत, आपल्या घरात आपण किती श्रीमंत आहेत का गरीब आहेत, चटणी संग खातो का गुलाबजामुन खातो, हे कधी आयुष्यात कोणाला सांगू नये. शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा माहिती होऊ देऊ नये. घरात जरी चटणी भाकरी जरी खात असाल तर आनंदाने घराच्या बाहेर निघताना असं प्रसन्न चेहऱ्यानं घराच्या बाहेर निघा, जणू आत्ताच गुलाबजामुन खाऊन बाहेर निघलात. आपल्या घरातली कमजोरी, घरातली भांडणं, घरातला तंटा, घरातले कलह कधी कोणाला सांगू नये. गृहच्छिद्रम, आपण गरीब आहेत का श्रीमंत आहेत, आपल्यावर कशी वेळ आहे त्याचा कधी कधी जर आपण दुसऱ्याला सांगितलं ना तर आपल्या घरामध्ये लोकांना सांगून काय, लोक सज्जन हो, आपल्या आयुष्यामध्ये फाटलेलं कपडा त्याला आणखी ते मोठं करण्याचा प्रयत्न करत असतात. लोकांचं कामच ते आहे. तुमच्या जीवनामध्ये काही बी असू द्या, दुःख असू द्या, सुख असू द्या, काही असलं ना तर जगाला घरातल्या वस्तू सांगू नयेत.
आयुर्वित्तम गृहच्छिद्रम, मंत्र कधी कुणाला आपल्या गुरुने दिलेला आपल्याला मंत्र तो कुणाला सांगू नये. मैथून कुणाला सांगू नये. भेषजम, आपल्याला माहीत असलेलं औषध कधी कुणाला सांगू नये. दान केलेलं कुणाला सांगू नये. दान धर्म केलेला कुणाला सांगू नये. पण आजकाल असं आहे सज्जन, लोक दान धर्मच त्याच्यासाठी करतात, सगळ्या गावाला कळावा. कार्यकर्त्यांनी जर नाव नाही पुकारलं तर ते त्याला भांडायला जाते दुसऱ्या दिवशी. का रे बाबा, सगळ्या गावाचं नाव घेतलं आणि माझंच नाव का नाही घेतलं? 5000 रुपये देणगी दिली पट्ट्याने. लोकांची तरी 3-3 4-4 हजार रुपये, अरे मी तर 5000 रुपये दिले. एकदा बी सगळ्या गावाचं तीनदा तीनदा नाव पुकारलं सण माझं एकदा बी नाही. या दानाचा काही फायदा नाही सज्जन हो, किती बी द्या. मग तुमच्या मनात दान करत असताना लक्षात घ्या, जेव्हा आपण दान करतो ना तेव्हा अशी भावना मनात असली पाहिजे, इदम हे सुटलं ना हातातून, इदम न मम, हे माझं नाही. आता या पडलेल्या निसटलेल्या हातातून गेलेल्या वस्तूचा आणि माझा काही संबंध नाही, ती माझी होती असं सुद्धा म्हणायचं नाही सज्जन हो. दान करायचं ना तर मोठ्या मनाने करायचं. प्रेमाशिवाय या सगळ्या गोष्टी होत नाहीत. पहा, दान करायचंय ना तर मोकळ्या मनानं करायचं. देवाला द्यायचंय ना तर तिथं विचार करायचा नाही सज्जन हो. दान केलेलं कुणाला सांगू नये. 9 गोष्टी सांगतोय मी तुम्हाला, 9 गोष्टी. दान केलेलं कुणाला सांगू नये. मान, आपल्याला मिळालेला मान कधी कुणाला सांगू नये आणि आपला झालेला अपमान सुद्धा कधी कुणाला सांगू नये. 9 गोष्टी सांगितल्या. सुदामा म्हणतोय बायकोला, अगं हे मी कसं सांगू त्या कृष्ण परमात्म्याला, माझ्या मित्राला हे मी कसं सांगू? कारण तो माझा मित्र जरी असला तरी मी त्याला हे सांगू शकत नाही की माझ्या जीवनामध्ये गरिबी आहे म्हणून. 18 विश्व दारिद्र्य माझ्या जीवनात आहे, हे मी कसं सांगू? मला नाही सांगता येणार. आणि मला जायचंय ना त्याच्याकडे, तर आपण काहीतरी नेलं पाहिजे. बायको बी महाराज साधी नाही, सुदामाची पत्नी ते. एक लक्षात घ्या सज्जन हो, माणसाची इज्जत बाईच्या हातात असते, बायकोच्या हातात नवऱ्याची इज्जत असते. तिच्याच हातात आहे नवऱ्याची किंमत वाढवायची का त्या नवऱ्याच्या किमतीचा भोगा करायचा. एकदा एक साहेब होते, मोठे साहेब, त्याच्या घरी मोठमोठे साहेब लोक आले. सगळे साहेब लोक आले आणि आल्यावर बसल्या बसल्या केशवदादा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. हा घरातला तो साहेब मोठा साहेब होता, क्लास 1 अधिकारी. आपले सगळे मित्र बसलेले आहेत आजूबाजूला. म्हणू लागला साहेब, तो सांगू लागला सगळ्या मित्रमंडळींना, म्हणला माझ्या बायकोसारखी बायको दुनियात कुणाला भेटलेली नसेल म्हणे, एवढी सुंदर माझी बायको आहे, एवढं प्रेम करते, एवढी गोड माझी बायको आहे म्हणे, एवढी गोड बायको आहे, कधीच मला कोणतंच काही काम सांगत नाही म्हणे.
अगदी आदर द्यावा तर कसा दिला जातो हे शिकावं म्हणे माझ्या बायकोकडून. इतकी सुंदर माझी बायको म्हणे, आणि सदैव माझा आदर करते, माझा मान सन्मान वाढवण्याचं काम माझी बायको नेहमी करत असते. आपल्या बायकोची स्तुती करू लागला तो. खोटी नाही, खरी खरी करत होता. कधी कधी काही काही माणसाला खोटी स्तुती करावी लागते बायकोची, तशी ती नसते पण तिला म्हणावं लागतं, काय करावं, वा वा. काही काही माणसं असतात ना पहा महाराज, भाजी जरी नाही आवडली ना, बायकोने केलेली भाजी आवडली बी नाही, नाही जरी आवडली, जेवायला बसलं ती पुढंच बसलेली असती, पहिला घास घेतला की म्हणतो आ हा हा हा, वा वा भाजी, याला म्हणतात भाजी, वा वा भाजी, याला म्हणतात भाजी, वा भाजी, अशी भाजी, क्या बात आहे, एकच नंबर भाजी, वा वा भाजी, वा वा भाजी, करावी तर तूच आणि खावी तर मीच, वा. ते बायकोला लय आनंद होतो महाराज बरं का. पुरुष मंडळी, बायकोला खुश जर करायचं असेल ना तर फक्त एक काम करा, कसली बी भाजी होऊ द्या, म्हणा आज लईच भारी भाजी झाली, नंबर 1. महाराज बघा त्याच्या दुसऱ्या दिवशी कशी व्हरायटी बदलती बघा लागेल, क्वालिटीच बदलली पाहिजे. <laughs> स्तुती करा, प्रत्येकाला स्तुती आवडते. हा सांगू लागला माझी बायको एवढी चांगली म्हणला, माझा मान सन्मान वाढवते म्हणे, माझ्या बायकोनं मला आजपर्यंत कधी खाली मान घालायची वेळ येऊ दिली नाही. सगळ्या मित्राला सांगू लागला. तेवढ्यात त्याचं पोरग केशवदादा आलं, बैठकीत आलं, आणि बैठकीत आलं आणि ते त्या बापाला म्हणू लागलं म्हणे, पप्पा माझ्या मम्मीनी तुम्हाला पुरण वाटायला बोलवलंय म्हणे, पुरण. <laughs> जो असा नाक वर करून पुन्हा असा मिशाला ताण देऊन सांगत होता ना, आपल्यासारखी बायको नाही, त्याने जी मान खाली घातली तर पुन्हा वर मानेच काढीना महाराज. थोडा वेळ त्याला काय बोलावं तेच कळाना. उठला बरं का, उठला केशवदादा, उठला आणि मध्ये गेला. एवढा टेन्शन आलं त्याला, वाटलं आता एवढं मी कौतुक हिचं करत होतो आणि येणे एका झटक्यात माझा सगळा भुगा करून टाकला म्हणे. गेला बायकोकडं. महाराज ऐका ना, ह्यांना वाटलं, या मित्राला वाटलं आता ह्यो जाऊन नक्की मारतोय बायकोला, पण जसा मध्ये गेला ती बी त्याचीच बायको होती महाराज. पुरण पहिलंच तयार होतं, पुरण तयारच केलेलं होतं. जसा तिकडून तो गरम होऊन आलेला होता, जसा तिकडून आला तसं हिनं ते पुरणाचं पातेलं घेतलं आणि नवऱ्याच्या हातात दिलं. म्हणे मालक हे पुरण तयार झालेलं आहे, हे पुरण घ्या, तुमचे मित्र लांबून आलेले आहेत, तुमच्या मित्रांना पुरण जास्त आवडतं ना, हे घ्या आणि त्यांना नेऊन वाटा. पुन्हा गेला, म्हणला बघा किती माझी बायको भारी आहे, तिने सांगितलं की सगळ्या मित्राला पुरण नेऊन वाटा, म्हणून तिनं पुरण वाटायला मला बोलवलं होतं. तुम्हाला वाटलं का असं वाटायला? नाही. <laughs> बायको चांगली भेटावी पहा सज्जन हो. सुदामाची बायको आहे. त्या सुदामाची पत्नी म्हणते, मालक चिंता करू नका. गेली महाराज चार घरी गेली, चार घरी जाऊन भिक्षा मागितली आणि मुठमुठ तांदूळ चार घरचे भिक्षा मागून आणले, नवऱ्याच्या उपरण्यात बांधले आणि तो सुदाम्याने ते तांदूळ घेतले, चावल घेतले आणि निघाला सुदामा सज्जन हो.
चले श्याम सुंदर से मैं सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
गाते हुए मुख में, गाते हुए मुख में हरे कृष्ण रामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे हो हरे राम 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 हरे हरे. निघाला सुदामा सज्जन. मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत करत भिक्षा मागत मागत सुदामा द्वारकेला निघाला सज्जन हो. काही नाही त्याच्याजवळ.
ओ तंदुल की पोटली बगल में दबाई,
दक्षिणा टाका, दक्षिणा सुदामाच्या,
लोटा
सुदामाच्या झोळीमध्ये दक्षिणा टाका.
गले लटकाई,
ओ लोटा झारी गले लपटाई.
तंदुल की पोतली बगल में दबाई,
ओ तंदूर की पोटली बगल में दबाई,
लोटा और झारी गले लटकाई,
लोटा और झारी गले लपटाई.
खाते हुए मुख में
उठू नका, उठू नका.
मुख में हरे कृष्ण राम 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 राम.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने. राधे ओ राधे, बकेट ले लो, आप ले लो, वो कमंडलू ले लो आप. उठू नका कोणी, उठू नका. सुदामा को आने दो. त्या कमंडलू मध्ये दक्षिणा टाका. सुदामा येऊ लागला सज्जन हो. खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत करत सुदामा निघाला सज्जन हो. भूख लगती है भूख लगती है ना प्यास लगती है, ये जिंदगी अब उदास लगती है. कैसे आऊं द्वारिका तेरी, हे कन्हैया कान्हा
कैसे आऊं रे कनाई, कैसे आऊं रे कनाई, द्वारिका नगरी बड़ी दूर नगरी,
दूर नगरी बड़ी
दूर नगरी, दूर नगरी, बड़ी दूर नगरी. गाते हुए मुख में हरे कृष्ण रामा, गाते हुए मुख में हरे कृष्ण राम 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 राम.
चालता चालता भगवंताची
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
हो हो हो. चालता चालता भगवंताच्या भेटीची आस मनामध्ये आहे. दिल में भगवान की एक भेंट की आस लगाए हुए सुदामा चलते चलते गिर जाता है, फिसल जाता है पैर, पैरों में कोई जान बची नहीं है.
हरिबोल केशव भाऊ,
चलते चलते सुदामा का शरीर पूरा थक चुका है. सुदामा
केशव भाऊ.
खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, बाकीचे. कैसे आऊ रे कन्हैया तेरी द्वारिका नगरी, कैसे आऊ द्वारिका तेरी
नगरी, कैसे आऊ रे कनाई, कैसे आऊ रे कनाई, द्वारिका नगरी
बड़ी दूर नगरी, हाँ दूर नगरी,
बड़ी दूर नगरी,
चालता चालता
बड़ी दूर नगरी.
चालता चालता सुदामा सज्जन हो पाहू लागला. सुदामाला देवाच्या भेटीची आस मनामध्ये आहे. परमात्म्याची भेट होईल यासाठी चालून चालून थकलाय सुदामा सज्जन हो. चलाओ गाणं चलाओ.
कथाप्रवाह shivanand maharaj shastriji.